मित्र हो, सप्रेम नमस्कार. मराठी शब्दगंध सादर करीत आहे एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे चालतं मढं. चालतं मढं ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे. चला तर ऐकूया कथा चालतं मढं. तो नवा आरोपी मलूल चेहरा करून बसला होता आणि भकास चेहरा करून सांगत होता, रावसाहेब तुम्हाला खरं वाटणार नाही, पण मी मुलांची शपथ घेऊन सांगतो, ते म्हातारीचं मढं आपल्या पायानं चालत माझ्या अंगणात आलं. मग ते शांतपणे उभं राहिलं. त्यानं सर्वत्र पाहिलं, माझ्याकडे नजर टाकली. एकाएकी ते मढं कोसळून पडलं. तसा मी घाबरलो. काय झालं आजीबाई असं म्हणून पुढं गेलो तेव्हा म्हातारी थंडगार झालेली होती. ती आधीच कुठंतरी मरून मग माझ्याकडे आली होती. ते मढं दारात येऊन पडताच मी भयभीत झालो. माझी बोबडी वळली. तिची संपत्ती मिळावी म्हणून मीच तिचा खून केला असं होऊ नये म्हणून ते मढं गाडलं आणि शेवटी मी स्वतःच खुनी ठरलोय आणि हा असा अडकलोय. हे मल्हारीचं बोलणं ऐकून सर्व कैदी पोट धरून हसत होते. त्यांना ते बोलणं मुळीच पटत नव्हतं. जर त्या कैद्यांना पटत नव्हतं तर ते पोलिसांना कसं पटणार? हा एक कठीण प्रश्न होता. मढं चालत येऊन अंगणात कोसळून पडलं हे तर आम्हाला मुळीच पटत नव्हतं, परंतु मल्हारी हा मला खुनी माणूस आहे असं मुळीच वाटत नव्हतं. आणि आपलं म्हणणं कुणास खरं वाटत नाही याचं वाईट वाटून मल्हारी स्तब्ध बसत होता, रडत होता आणि उठून दूर दूर पळायचा प्रयत्न करीत होता. त्याच्या मनानं भयंकर दहशत घेतली होती. तो हबकून गेला होता. तुरुंग या शब्दाचा अर्थ मला माहीत नाही, मात्र ज्या ठिकाणी प्रगती खुंटली आहे, परिस्थिती मरगळली आहे, मन चुरगळलेली आहेत आणि बदलणे ही क्रिया गतप्राण झाली आहे, अशा ठिकाणाचं नाव तुरुंग होय असं मी नेहमी म्हणतो. तेच वातावरण, त्याच कॉलबेलच्या आरोळ्या, तोच पहारेकरी, तीच दहशत यांचा मनस्वी कंटाळा आला होता. रोज एखादा नवा कैदी येत होता, नाही तर आमच्यातील एखादा जुना जात होता. मात्र जुना कैदी जाताना आम्हापैकी कुणालाच दुःख होत नसे. आम्ही सर्व त्या जाणाऱ्या नशीबवंताला आनंदानं निरोप देत होतो.
येणाऱ्याबद्दल दुःख नि जाणाऱ्याबद्दल आनंद व्यक्त करणे हा त्या कैद्यात एक रिवाज होता. मल्हारी तुरुंगात परवाच आला होता. त्याच्या हातात अंडर ट्रायल प्रिझनर कार्ड होतं आणि त्यावर एक खून करणे आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे असे दोन आरोप होते. आता तो तुरुंगात आल्यापासून त्या तुरुंगाची भेसूरता आणि त्याच्यावरचे ते आरोप यामुळे तो संपूर्ण खचत होता. आठ दहा दिवसांपूर्वी स्वेर भराऱ्या घेणारे त्याचे मन आता बंदिस्त झाले होते. नि उद्या काय होणार या विचारानं सारखं त्याचं मन पिचत होतं. तो भिंतीला टेकून बसला होता. मग दोन्ही गुडघे पोटाशी धरून विचारमग्न होऊन बसत होता नि कळवळून म्हणाला होता, खरंच ते म्हातारीचं मढं चालत येऊन कोसळून पडलं. आणि पुन्हा सर्व कैदी हसत होते आणि त्यामुळे त्याचा अर्धा जीव निघत होता. त्याचं नाव मल्हारी होतं. त्यानं तो खून केला असं मला मुळीच वाटत नव्हतं. म्हणून खरा प्रकार कळण्यासाठी मी धडपडत होतो. परंतु तो बोलत नव्हता. फक्त तो रडत होता. त्याला त्याच्या दोन लहान मुलांची आठवण होत होती नि ती ताटातूट असह्य झाली की तो अंग टाकीत होता. अखेर एके दिवशी त्यानं तोंड उघडलं आणि कोर्टापुढे आपण निर्दोष आहोत हे पटवून द्यावं असं माझ्याशी बोलू लागला. हा मल्हारी गावात भोळा मल्हारी या नावाने ओळखला जात होता. सरळ चाकोरीत चालणारा, खोटं न बोलणारा म्हणून गावकरी त्याच्याकडे बोट दाखवीत असत. घर, शेत नि मुलं यात तो सदैव गुंतलेला असायचा. मल्हारीला भाऊ नव्हता. त्याच्या लग्नानंतर दोन वर्षात त्याच्या आईबापांनी डोळे झाकले होते. एक थोरली बहीण होती. ती शेजारच्याच गावात नांदत होती. मात्र मल्हारीला एक आजी होती. पण ती त्याच्या बापाची आई नव्हती, तर ती त्याच्या बुडक्यातलीच होती. ती म्हातारी फार थकली होती. परंतु तिचं एक दुमजली घर होतं, एक मळा होता, गावदरीला भरपूर पीक देणारी अशी जमीन होती. पण तिला वारस असा कोणीच नव्हता. फक्त मल्हारी हाच एक तिला जवळचा होता नि तोच कायदेशीर वारस ठरत होता. त्या म्हातारीचा घडीचा भरोसा नव्हता. हाड नि चामडं एक होऊन मांस कधीच नाहीसं झालं होतं. मात्र ती सडसडीत नि तरतरीत होती. ती मल्हारीला आपला वारस मानित होती नि त्याच्याकडे जेवत होती.
परंतु मल्हारीची बायको बिनडोक होती. या म्हातारीची सर्व संपत्ती आपल्याला मिळणार आहे ही गोष्टच तिच्या टाळक्यात शिरत नव्हती. उलट ही कोणाची पीडा आम्ही का पोसावी म्हणून ती त्या म्हातारीचा तिरस्कार करीत होती. पुढं म्हातारी वाईला आली आणि तिची संपत्ती कोणाला मिळणार यावरून भावकीत दोन तट पडले. एका फळीनं मल्हारीचा वारसा सांगायला आरंभ केला आणि दुसऱ्या पार्टीनं म्हातारीचं कान भरून तिला दत्तकाचा गळ लावला. मल्हारी तुला पोसणार नाही, तू गणपतरावांचा मुलगा दत्तक घे, असं एक फळी सांगू लागली. तर दुसरी फळी मल्हारीचं कान भरू लागली, म्हणू लागली की लेका मल्हारी, म्हातारी तुझी, तू वारस, म्हातारीला सोडू नक. वाद वाढत होता. दोन फळ्यांच्या कचाट्यात ती म्हातारी सापडली होती नि भेदरलेल्या खारुटीप्रमाणे पळत होती. पण तिच्या संपत्तीवर टपलेले लोक तिची पाठ सोडित नव्हते. मल्हारीचा गरीब स्वभाव म्हातारीला आवडत नव्हता. शिवाय तो तिला जवळ होता म्हणून तिचा कल मल्हारीकडे होता. परंतु गणपतरावांची फळी पैशानं आणि बळानं बळकट होती, डोक्यानं दरिद्री होती. काय वाटेल ते करून म्हातारीची दौलत दुसरीकडे जाऊ द्यायची नाही असा त्यांनी निर्धारच केला होता. एके दिवशी गणपतरावाच्या माळावर हितचिंतकांची बैठक बसली आणि त्यांनी निर्वाणीचा निर्णय घेतला की चला म्हातारी उचला. ती काळोखी रात्र होती. गाव निपचित पडला होता. सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती. म्हातारी अंगणात झोपली होती. आज आपल्यावर कठीण प्रसंग गुदरणार आहे याची तिला मुळीच कल्पना नव्हती. चार माणसं चोर पावलानं हळूहळू आली. त्यांनी चहूकडचा कानोसा घेतला आणि मांजरानं उंदरावर झडप घ्यावी तशी म्हातारीला मुरकुंड दिली. तिला हू का चू करू दिले नाही. नी आपण कुठे जात आहोत हेही तिच्या लक्षात यायच्या आधी म्हातारी गावाबाहेर पळवली गेली. म्हातारी पळवली असा सकाळी एकच गलका झाला. विरुद्ध फळीने मल्हारीला उठवला आणि सर्वत्र म्हातारीचा शोध केला, पण म्हातारी सापडली नाही. मग मल्हारी तालुक्याला पळाला.
गणपतरावच्या लोकांनी म्हातारीला तालुक्यात कोर्टात हजर केली आणि कोर्टासमोर तिनं दत्तक घ्यावा असा प्रयत्न आरंभला होता. परंतु ऐन वेळेवर मल्हारी आला आणि म्हातारी उलटली. गणपतरावाच्या फळीचा डाव फसला आणि पराभूत झाल्यामुळे ते सर्व संतापले, जीवावर उदार झाले आणि आता ही म्हातारी ठारच मारायची असा निश्चय करून गावात आले. मल्हारी आणि गणपतराव यांच्या जमिनी अगदी शेजारी शेजारी होत्या नि दोघांनी आपापल्या हद्दीत घरं बांधली होती. दोघांच्या हद्दीतून एक लहानशी ओघळ गेली होती आणि त्या ओघळीच्या काठावर त्या दोघांची घरं होती. परंतु त्या दोन्ही घरात कुणाचीच वस्ती नव्हती. अलीकडे मल्हारी एकटाच असायचा आणि पलीकडे गणपतरावाचे नोकर राखणीला असायचे. आता हे म्हातारी प्रकरण उग्र झालं होतं. ही म्हातारी ठार मारायची असं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे गणपतरावाची फळी तयारी करीत होती. आणि एका रात्री बहिरी ससाण्यानं चिमणी पळवावी तशी ती म्हातारी उचलली गेली आणि एकदम गडप झाली. मल्हारीनं नि त्याच्या दोस्तांनी पळापळ करून तिचा शोध लावायचा प्रयत्न करून तालुक्याला कोर्टाकडे धूम ठोकली, पण सर्व धावपळ व्यर्थ गेली. म्हातारीचा पत्ता लागला नाही. मग मल्हारीची निराशा झाली. म्हातारीची संपत्ती, जमीन मला मिळाली नाही त्याचं मला दुःख नाही. ती गरीब म्हातारी माझ्यासाठी आपल्या प्राणाला मुकली, फार वाईट झालं, असं तो मनात म्हणत होता. चार दिवस भराभर येऊन गेले. म्हातारीचा पत्ता लागला नाही की ती परत आली नाही. पुन्हा चार दिवस जाऊन एक आठवडा झाला. तेव्हा मात्र लोकांची खात्री झाली की आता म्हातारी काही परत येत नाही. तिच्या संपत्तीच्या लोभाने वेडावलेल्या लोकांनी नक्कीच तिचा खून केला. गावातली शहाणी समजली जाणारी माणसं तर उघड उघड म्हातारीविषयी चर्चा करू लागली. दोन माणसांची वाटेत गाठ पडली की ते आपसात बोलू लागली. कळलं का? काय ते? त्या चौगुल्याच्या म्हातारीचं? ते काय कळायचंय, गेली ती. कुठं? मसनात मारली तिला. कुणी मारली? तिच्या संपत्तीनं, दौलतीनं. वंगाळ रे बाबा, संपत्ती वंगाळ, घात असतो जीवाला.
असं माणसं गल्ली गल्लीत बोलत होती आणि शेवटी म्हणत होती, म्हातारी मारली पर कुणी? मल्हारीच्या आळीनं का गणपतरावाच्या आळीनं? आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळत नव्हतं. म्हातारीचा खून झाला हे खरं होतं, पण कुणी केला असेल हे कुणास सांगता येत नव्हतं. मात्र गणपतरावाची फळी शांत होती. तिची कसलीच हालचाल होत नव्हती आणि मल्हारी वेड्यासारखा म्हातारीचा शोध काढीत पळत होता. तो रोज दूरदूरची दौड मारून सांजाला दमून घरी येत होता. मग जेवण झालं की काठी आणि घोंगडं घेऊन तो रानात जाऊन शेतातील घरापुढे पडत होता. शेताची राखण करायला म्हणून तो येत होता, पण रात्रभर तो म्हातारीचा विचार करीत बसत होता. मारेकऱ्यांनी तिला कशी मारली असेल आणि मरतेवेळी तिचा आत्मा काय बोलला असेल? तिचा आत्मा थरारला असेल आणि तिनं प्राण सोडला असेल. मारेकऱ्यांना त्यात समाधान लाभलं असेल. त्यांनी तिला ठार मारण्यापूर्वी तिच्याकडून कायदेशीर कागदपत्र करून घेतली असतील. ते आता लवकरच तिच्या जमिनीचा, संपत्तीचा आणि घराचा कब्जा घ्यायला येतील. मल्हारी विचाराच्या वावटळीत सापडला की मग रात्रभर तो तसाच गिरक्या घेत होता. तो सर्व काही विसरून जात होता. घर, मुलं, बायको सर्वांचाच त्याला विसर पडत होता आणि तो स्वतःलाही विसरून जात होता. मध्यरात्र झाली होती. अंधारानं सृष्टी झाकून टाकली होती. सर्वत्र रातकिडे किरकिरत होते. त्यांचा तो आक्रोश भयान वाटत होता. मल्हारी शेतातील घरापुढील अंगणात निवांत बसला होता. तो कशाचा तरी कानोसा घेत होता. जवळच दोन घुबडं घुमत होती. त्यांचे ते निरनिराळे आवाज त्या रात्रीची भयानकता वाढवीत होते. ओघळी पलीकडील गणपतरावाच्या घरात किंचित हालचाल जाणवत होती. रोज लवकर झोपणारे गणपतरावाचे चाकर आज उशिरा हळूहळू बोलत होते. गणपतरावाच्या घरापुढून आलेला एक गाडीमार्ग मल्हारीच्या घरापुढे येऊन डावीकडे गेला होता. त्या वाटेनं मध्यरात्री एक बैलगाडी धावत येऊन निघून गेली. नि ती गाडी कुणाची असावी याचा मल्हारी विचार करू लागला. नंतर त्यानं सहज गणपतरावाच्या घराकडे मान फिरवली नि तो एकदम भयचकित झाला. त्याची बोबडीच वळली. त्याला कापरं भरलं आणि अंगातील शक्ती नाहीशी झाल्याप्रमाणे तो तसाच पाहत राहिला.
ती म्हातारी एक एक पाऊल टाकीत येत होती. ती कशी तरी चालत होती. मग ती मल्हारीच्या अंगणात येऊन उभी राहिली आणि एकदम कोसळून खाली पडली. नंतर तिनं कसलीही हालचाल केली नाही. मल्हारी धडपडून उठला. त्यानं म्हातारीला चाचपून पाहिली, पण ती कधीच मेली होती. जणू तिचं मढच चालत चालत येऊन त्याच्या अंगणात कोसळलं होतं. तिचा देह थंडगार लागत होता. आता काय करायचं? म्हातारी मेली की, पण कधी? ती कधीतरी आधीच मेली असावी, पण तिचं हे मढ चालत कसं आलं? मल्हारीच्या डोक्यात नव्या विचारानं आणि भीतीनं स्फोट केला. त्याच्या काळजानं ठाव सोडला आणि त्याचं विचारचक्र उलट दिशेने पुन्हा फिरू लागलं. सकाळी लोकांना हे समजेल, मग ते धावत येतील. म्हातारीचं मढ आपल्या अंगणात पाहतील आणि म्हणतील, म्हातारीची संपत्ती मिळावी म्हणून मल्हारीनं तिचा खून केला. मग पोलिसात वर्दी जाईल आणि आपण अडकून पडू. मग मग काय, आता कोणी नाही. असं म्हणून मल्हारी घरात गेला. त्यानं कुदळ घेतली, फावडं घेतलं आणि आपल्या बांधाला डवरा खणला. कमरे इतकी गोटी तयार केली. मग त्यानं म्हातारीचं मडं उचलून त्या गोटीत घातलं. माती लोटली. मग काळजीपूर्वक जागेसारखी जागा केली आणि तो निर्धास्त झाला. त्यानं म्हातारीची विल्हेवाट लावून मग निवांतपणे अंगणात बसून तंबाखू खाल्ली. आता काय करायचं? ही आधीच मेलेली म्हातारी चालत चालत आली कशी? म्हातारीचं मड माझ्या दारापर्यंत चालत का यावं? मी इथं येऊन ते पूर्वीच मेलेलं मड का कोसळून पडलं? खरं आहे, त्या म्हातारीचा माझ्यावर जीव होता. ती माझ्यासाठी मारली गेली, म्हणून ती मेल्यानंतर का होईना माझ्या दारापर्यंत आली. पण तिच्या या मड्याच्या येण्यानं मी घोटाळ्यात पडलो ना. लोकांनी मलाच खुनी ठरवलं असतं आणि मी फुकट फासावर चढलो असतो. या विचारांनी मल्हारीच्या डोक्यात धमाल केली होती आणि आपण चालत आलेलं म्हातारीचं मडं गाडून टाकलं याबद्दल त्याला आनंद झाला होता. एक महिना पुन्हा संपला. एके दिवशी गावात फौजदार आला. त्यानं गणपतरावाची भेट घेतली. दोघांचं काहीतरी बोलणं झालं आणि दुसऱ्याच दिवशी मल्हारीला अटक झाली. बेड्या घालून चावडीवर नेलं आणि आणि कोकणसारख्या काकाळ मनाच्या मल्हारीला कड निघाला नाही. त्यानं फौजदाराला सांगून टाकलं, त्या रात्री म्हातारीचं मढं चालत येऊन माझ्या अंगणात कोसळून पडलं आणि मग मी भीतीनं पुरून टाकलं. नंतर मल्हारीनं ती जागाही दाखवली. प्रेत उकरून काढलं. गावानं गर्दी केली. मढं कुज कुजलं होतंच, त्याची ओळख मोडली होती. मात्र लोकांनी म्हातारीचं लुगडं ओळखलं आणि हीच ती म्हातारी असा निर्वाळा दिला. मग पंचनामा झाला. मल्हारीनं संपत्तीसाठी म्हातारीचा खून केला हे सिद्ध झालं. नी एक खुनी म्हणून फौजदार त्याला घेऊन गेला. त्यावेळी त्याच्या बायकोनं हंबरडा फोडला, दोन मुलांनी आक्रोश केला आणि तो भयंकर आक्रोश कानात घेऊन मल्हारी तुरुंगात आला होता. मल्हारीचा खटला सुरू झाला होता. ती म्हातारी आधीच मेली होती आणि तिचं मढं चालत माझ्या अंगणात येऊन कोसळलं आणि लोक मला खुनी म्हणतील या भीतीनं मी ते आधीच मेलेलं मढं गाडलं, असं मल्हारी जीव तोडून कोर्टाला सांगत होता. आणि ते ऐकून सारं कोर्ट खदखद हसत होतं. अरे आधीच मेलेलं मढं कधी चालू शकतं का, असं त्याला प्रश्न विचारताच तो गप्प बसून रडत होता. गावकऱ्यांनी मल्हारीच्या वतीनं एक वकील दिला होता, परंतु मल्हारीची बाजू लंगडी होती. त्यानं स्वतः काढलेलं मढं काढून दिलं होतं, तेव्हा तो सुटण्याची खात्री नव्हती. शिवाय गणपतरावानं मल्हारीचे सर्व साक्षीदार भेडसावून सोडले होते आणि त्याच्या विरुद्ध साक्ष देणारी भूतावळ मैदानात उभी केली होती. निकालाची तारीख जवळ येत होती. मल्हारीच्या गळ्याभोवती फास आवळत होते. त्याला वाचवण्याचे सर्व उपाय संपले होते. परंतु एके दिवशी कोर्टाला धक्का बसला. सर्वत्र खळबळ झाली. ती म्हातारी त्या दिवशी स्वतः कोर्टापुढे हजर झाली आणि तिला पाहून सर्व लोकात हल्लाकल्लोळ उसळला. मेलेली गाडलेली ही म्हातारी कोर्टात आली कशी, असा प्रश्न जो तो विचारू लागला. आणि म्हातारीला जिवंत पाहून मल्हारीला धीर आला. तो पाहतच राहिला. नंतर मा म्हातारीची जबानी सुरू झाली. नी म्हातारी म्हणाली, मी कधीच मेले नाही, मात्र माझी संपत्ती मिळावी म्हणून गणपतरावानं मला दोनदा पळवली, पण मी माझी सर्व संपत्ती मल्हारीलाच देणार हे कळताच त्यानं मला दुसऱ्यांदा पळवून ठार मारण्याचा कट केला.
मला विष घालून मारायचं आणि माझं मढं मल्हारीच्या दारापर्यंत घालवायचं असा त्यांनी बेत केला आणि तो मी ऐकला. ज्या दिवशी ते मला विष देऊन घराबाहेर लोटणार होते त्या दिवशी मी ताप आला म्हणून सोप्यात झोपले होते. आणि त्याच वेळी एक दुसरी म्हातारी सोप्यात आली. तिला पंढरीला जायचं होतं. मी तिच्या शेजारी झोपले आणि तिला झोप लागल्यावर आपलं लुगडं तिच्या अंगावर घालून मी गाव सोडून पळ काढला. मग त्या म्हातारीचं काय झालं ते मला माहित नाही. मी थेट पंढरी करून आत्ता फिरत फिरत परत आले तर मला वाटेतच सर्व प्रकार समजला नि मी आले. आता कुठं न्यायमूर्तींना मल्हारीचं म्हणणं बरचसं पटलं नि पुन्हा सर्व चक्र उलटी फिरली. गणपतराव आणि त्याच्या चाकरांना अटक झाली. एक दोन झपाट्यात त्यांची तोंड उघडली आणि एकानं सांगितलं, मालकाच्या हुकुमाप्रमाणे आम्ही मध्यान्ह रात्री त्या म्हातारीला जागी केली तेव्हा ती सोप्यात निजली होती. आम्ही चहात विष घालून या म्हातारीला तो चहा पाजला आणि आता त्या घरात जाऊन निज म्हणून तिला मल्हारीचं घर दाखवलं. नी ती अर्धमेली तशीच चालत गेली नि मल्हारीच्या अंगणात पडली. पुढं काय घडलं ते देव जाणे, आमच्या कानावर खडा आहे. हा सर्व प्रकार ऐकून मगच न्यायमूर्तींना सर्व काही कळून आले. मल्हारी निर्दोष ठरला नि लगेच त्याच्या सुटकेचा हुकूम निघाला. तो हुकूम ऐकून बिचारा मल्हारी धडपडला, सावरला नि धावत जाऊन म्हातारीच्या पायावर पडला. म्हणाला, मला तुझी कवडी नक. मी जर मेलो असतो तर माझ्या दोन लेकरं माझ्या नावाचा धोसरा काढून मेली असती. चल चल, माझी सारी दौलत मी तुला देती. म्हातारी भूतानं धमकी द्यावी तशी बोलली. मल्हारी मुक्त होऊन गेला आणि मेलेलं मढ चालतं या गोष्टीवर माझा विश्वास बसला. धन्यवाद.